पंढरपूर तालुक्यातील व सोलापूर जिल्ह्यातील सौंदर्यानं नटलेलं गाव म्हणजे तिसंगी म्हणून ओळखलं जातं. याच गावामध्ये चंद्रकांत लंगोटे साहेबांचा जन्म झाला. त्यांचं जीवन खऱ्या अर्थानं प्राचार्य म्हणून रामशेठ कॉलेज मुंबई खारघर या ठिकाणी त्यांनी प्राचार्य पदावरती काम केलं. हे रामशेठ ठाकूर हे माजी खासदार होते व समाजसेवेचा वारसा त्यांनी जपलेला होता. त्याचबरोबर हाच वारसा घेऊन जशाच तसं चंद्रकांत लंगोटे साहेबांनीही आपल्या कार्याला सुरुवात केली व हे कार्य करत असताना पंढरपूर तालुक्यातील तिसंगी गाव व तिसंगी हायस्कूल, अण्णासाहेब पाटील विद्यामंदिर तिसंगी या हायस्कूलला पाच ते सात लाख रुपयाचा निधी त्यांनी मिळवून दिला. तसेच त्यांना दोन मुलं आणि एक मुलगी. मुलगा अमित लंगोटे हा किडनी ट्रान्सप्लांट म्हणून भारतामध्ये सुप्रसिद्ध, सव्वाशे लोकांचे प्राण त्यांनी आतापर्यंत वाचवले. डॉक्टर अर्चना एम डी आयुर्वेदामध्ये प्रसिद्ध अशी डॉक्टर आहे. तसेच मिस्टर अतुल लंगोटे हा मुलगा I T क्षेत्रामध्ये डायरेक्टर म्हणून काम करतो. अशा पद्धतीचा त्यांचा जीवनपट आपण पाहूया.
मी श्री वामन सखाराम शेळके, प्राचार्य, अण्णासाहेब पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तिसंगी. माननीय श्री चंद्रकांत लंगोटे सर यांच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम मनपूर्वक अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. खरं तर तिसंगीसारख्या ग्रामीण भागामध्ये सरांचा जन्म होणं म्हणजे त्यांच्या आईवडिलांच्या पोटी एक रत्न जन्माला येणं असं आपल्याला म्हणावं लागेल, कारण सरांचा स्वभाव हा अतिशय शांत, मनमिळावू आणि सर्वांशी प्रेमपूर्वक वागणारे असे हे सर आहेत. एक शिक्षणप्रेमी आणि शिक्षणप्रेमी म्हणून त्यांचं व्यक्तिमत्व तिसंगीमध्ये नावारूपाला आलेलं आहे, कारण तिसंगीच्या शाळेशी त्यांचं अतूट अशा प्रकारचं नातं जोडलेलं आहे. सरांचे चिरंजीव डॉक्टर अमित लंगोटे हे एक निष्णांत अशा प्रकारचे किडनी ट्रान्सप्लांट करणारे तज्ज्ञ डॉक्टर आहेत. त्यांनाही आमच्या गावातील गोरगरीब मुलांच्या विषयी खूप तळमळ आहे. त्यांनी चांगल्या प्रकारात शिक्षण घ्यावं आणि त्यांनी नाव कमवावं, त्याच्यासाठी त्यांनी आमच्या विद्यालयाला आपल्या आजोबा आजीच्या स्मरणार्थ भरीव अशा प्रकारची मदत केलेली आहे.
मी रामचंद्र शामराव चोपडे, चेअरमन, महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्था, सांगली. तिसंगी, तालुका पंढरपूर येथे आमच्या संस्थेचं माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय आहे. त्यानिमित्तानं मी ज्यावेळेला तिथं व्हिजिटला गेलो त्यावेळेला चंद्रकांत लंगोटे या यांच्याशी माझा संपर्क आला. त्यांच्या आपुलकीची भावना, विनम्र स्वभाव आणि माणसं जोडण्याची कला ही लक्षामध्ये आल्यानंतर त्यांच्यामध्ये असणारे अनेक विविध गुणवैशिष्ट्यांचं प्रत्यय मला वारंवार येत गेला. आमचे संबंध वाढत गेले. अनेक भेटीमध्ये त्यांच्याजवळ खूप चांगले गुण आहेत हे लक्षामध्ये आलं. शिक्षणप्रेमी म्हणून त्यांनी मुंबईमध्ये उपप्राचार्य असताना काम तर केलेलंच आहे, पण त्याच्याशिवाय आपल्या खेडेगावामध्ये म्हणजे ग्रामीण भागात तिसंगीला आल्यानंतर मराठी शाळेच्या काय उणीवा आहेत, मराठी शाळेमध्ये काय गरजा आहेत, या ते अत्यंत जिव्हाळ्यानं जाऊन तिथं पाहत होते. त्याचप्रमाणे माध्यमिक शाळेच्या काय गरजा आहेत, माध्यमिक शाळेला काय गरज आहे, तिथले आवश् आवश्यकता काय आहे हे समजून त्यांना मदत करण्याचा त्यांचा स्वभाव म्हणजे शिक्षणप्रेमाची कबुली आहे. या सगळ्या त्यांच्या शिक्षणप्रेमामुळं खरं म्हणजे तिसंगी गावचं एक चांगल्या पद्धतीचं संकुल, शैक्षणिक संकुल तिथं उभा राहत आहे. त्याला त्यांनी चांगल्या पद्धतीनं भरीव स्वरूपाचं योगदानही केलेलं आहे. त्यांची दोन्ही मुलं उच्च विद्याविभूषित आहेत. डॉक्टर अमित लंगोटे हे नेफ्रॉलॉजी या विषयामध्ये जागतिक तज्ज्ञ आहेत. त्यांची मुलगा आणि मुलगी, मुलगा आणि सून हे दोन्ही वैद्यकीय क्षेत्रात काम करतात. एकूणच कुटुंब त्यांचं हे शिक्षणप्रेमी म्हणून तिकडं त्या प भागामध्ये प्रसिद्ध आहे. डॉक्टर लंगोटे यांचं हे कार्य खरं म्हणजे आपल्या तिसंगीसारख्या गावामध्ये जन्म घेऊन अशा पद्धतीनं भारतामध्ये आणि जगामध्ये सुद्धा त्यांच्या कार्याची दखल घेतील अशा पद्धतीचं काम त्यांचं आहे. त्यांच्या मुलालाही आता नुकताच एक पुरस्कार मिळालेला आहे. खरं म्हणजे हे कुटुंब म्हणजे तिसंगी गावचंच नव्हे तर आपल्या सगळ्या बहुजन समाजामधल्या यांचं एक खास असं मानाचं स्थान म्हटलं तरी हरकत नाही. त्यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आता होतोय आणि त्यानिमित्तानं त्याला मी महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्थेच्या सर्व घटकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.